भारतात Rolls Royceला कचरा उचलणारी गाडी म्हणून वापरलं जायचं. तर झालं असं, 1920 साली अलवरचे राजा महाराजा जयसिंग लंडनमधल्या Rolls Royceच्या शोरूममध्ये साधे कपडे घालून जातात. त्यांना बघून तिथे काम करणारा ब्रिटिश सेल्समॅन त्यांना इग्नोर करतो, ज्याने महाराजांना खूप राग आला. ते पुन्हा त्या शोरूममध्ये गेले, मात्र त्यावेळी ते त्यांच्या रॉयल अटायरमध्ये गेले व जाण्याआधी त्यांच्या येण्याची बातमी पुढे पाठवली. त्यावेळी त्यांचं स्वागत करायला सगळे सेल्समॅन रांगेत उभे होते. त्यांच्यासाठी अगदी रेड कार्पेट घालण्यात आलं होतं. महाराजांनी त्यावेळी डिस्प्लेवरच्या सगळ्या गाड्या विकत घेतल्या व त्यांना भारतात आणलं. पण इथे आहे ट्विस्ट, त्यांनी या गाड्या स्वतःसाठी नाही तर रिव्हेंज म्हणून कचरा उचलण्यासाठी ठेवल्या. ही गोष्ट सगळीकडे पसरली आणि यामुळे Rolls Royceची रेप्युटेशन आणि रेव्हेन्यू दोन्ही घसरले. त्यामुळे Rolls Royceने टेलिग्रामद्वारे महाराजांची माफी मागितली आणि त्यांना 6 नवीन गाड्या पाठवल्या. महाराजांनी त्यांना माफ केलं आणि त्या गाड्यांना पुन्हा नॉर्मली वापरण्यात आलं. तर कोणालाही त्यांच्या आउटफिटवरून जज करू नये याची शिकवण देणाऱ्या आपल्या महाराजा जयसिंग यांचा अंदाज तुम्हाला कसा वाटला?